मी मनोज दादाची मुलं लेकरं बाळ रडताना बघितलेले आहे आणि हे आपल्या मुलाबाळासाठी इथपर्यंत संघर्ष करीत आहे. एक मराठा लाख मराठा.
सकारात्मक तोडगा निघेल अशी माहिती समोर होते. दादा, काय सांगशील, आज सकारात्मक तोडगा निघेल, जे सरकारचं शिष्टमंडळ आहे ते जरांगे पाटील यांना भेटायला आलेलं आहे, कुठेतरी सकारात्मक निर्णय होईल आणि आज तुम्ही गुलाल इथेच उधळणार आणि तुम्हाला मराठा समाजाला आरक्षण मिळेल अशी कुठेतरी माहिती देखील समोर होते.
माझं सकल मराठा समाजाच्या बांधवांना एवढंच सांगणं आहे आणि माझे मराठी योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांच्यासाठी आम्ही अंबड तालुका हस्तपोखरी ह्या गावातून आलेलो आहे आणि आम्ही पूर्ण आंतरवाली सराटी ते इथपर्यंत त्यांच्यासोबत पायी आलेलो आहे आणि त्यांचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय, हे खरे क्रांतीसूर्य मनोज दादा जरांगे यांच्या मुलाबाळाची न फिकर करता हे आपल्या सकल मराठा बांधवाच्या मुलाबाळाची पूर्ण फिकर करत आहे. मीडियाच्या माध्यमातून मी एकच सांगू शकतो, माझ्या डोळ्याचा शेण आहे, मी मनोज दादाची मुलं लेकरं बाळ रडताना बघितलेले आहे आणि हे आपल्या मुलाबाळासाठी इथपर्यंत संघर्ष करीत आहे. एक मराठा लाख मराठा.
गुलाल वगैरे काही आणलाय काय? कारण आज तुमचा
गुलाल आमचा इथले समाज बांधव गुलाल घेऊन ट्रकनी उभे आहेत. फक्त हे सरकार झोपी गेलेलं आहे आणि ह्या सरकारला जागी करण्यासाठी आम्ही मुंबईत आलेलो आहे. इथं खूप आमची सुविधा आहे, पण आम्हाला हे क्षण, ह्यो क्षण जो आहे ह्यो दादाच्या सोबत राहून आम्ही गुलाल घेणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.